तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण जाणार आहोत सरला बेटला. तर श्रीरामपूर तालुक्यामध्ये आहे हे सरला बेट, जिथं सद्गुरू गंगागिरीजी महाराज आणि सद्गुरू नारायणगिरीजी महाराज यांची समाधी आहे. तर आज आपण तिथं जाणार आहोत. आणि सरला बेट हे वैजापूर तालुका आणि श्रीरामपूर तालुका ह्या दोन्हींच्या बाउंड्रीवरती सरला म्हणून एक गाव आहे आणि कासवाच्या आकारामध्ये तिथे एक बेट आहे गोदावरीच्या तीरी. तर चला आज आपण ते बघणार आहोत. एकदा मी सरला बेटवरती व्हिडिओ बनवला होता, तेव्हा खूप छान प्रतिसाद मिळाला, त्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. आणि आज परत आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. त्याला तीन चार वर्ष झाले तो व्हिडिओ बनवून, आता त्यावरती खूप साऱ्या नवीन नवीन त्या ठिकाणी बदल करण्यात आले आहे. आज आपण तेही बघणार आहोत. आणि आज आहे कार्तिकी एकादशी, तर कार्तिकी एकादशी निमित्त आज आपण तिथे जाणार आहोत. तर चला. तर मित्रांनो, आता आम्ही गोदावरीच्या पुलावरती आलेलो आहोत. इकडं मोठं असं भक्तनिवास बनवलेलं आहे, आश्रम बनवलेला आहे, तुम्ही बघू शकतात. सकाळी सकाळी आलो आहोत म्हणून बिलकुल गर्दी नाही आहे, खूप कमी गर्दी इथं. तर हे आहे गुरुभवन, आता इथं आम्ही जात आहोत. तर रामगिरीजी महाराज या ठिकाणचे मठाधिपती आहे. तर इथं आम्ही दर्शनासाठी आलो आहोत गादीच्या. तर मेन एंट्री इकडनं आहे, आम्ही मागून आलो, गर्दी नसल्यामुळे आम्हाला मागून येता आलं. मेन एंट्री झाल्यानंतर असं समोर छान अशी जागा बनवली आहे. नंतर हे दोन समोरच दोन हत्ती आहेत. त्यानंतर हे आहे मेन मंदिर, योगीराज सद्गुरू श्री गंगागिरीजी महाराज यांचं समाधी मंदिर या ठिकाणी आहे. आता आपण या आतमध्ये जाणार आहोत. आणि त्यानंतर इकडे शनी महाराजांचं मंदिर आहे. मंदिराच्या एकदम बाजूलाच उजव्या हाताला शनी महाराजांचं मंदिर आहे. आता आपण मंदिराच्या आतमध्ये आलो आहोत. जुन्या व्हिडिओमध्ये जर तुम्ही बघितलेलं असेल तर त्या व्हिडिओमध्ये आपण इथं आता त्या बदल झाले आहेत, ते आहेत फरचीचा बदल झाला आहे. फरची इथं लावलेली आहे नवीन. त्यानंतर हे पी ओ पी वगैरे नवीन सगळं काम झालेलं आहे.
आहे सद्गुरू नारायणगिरीजी महाराज यांची समाधी. श्री साई चरित्र ग्रंथामध्ये विशेष उल्लेख सद्गुरू श्री योगीराज गंगागिरीजी महाराज यांनी शिर्डीमध्ये श्री साईबाबांची प्रथम ओळख करून दिली, याचा विशेष उल्लेख श्री साई चरित्र ग्रंथाच्या पाचव्या अध्यायात केलेला आहे. तर आता आपण जात आहोत मेन मंदिरामध्ये. आता आपण गंगागिरीजी महाराज यांच्या समाधी मंदिरामध्ये आलेलो आहोत. त्यानंतर इथं बाहेर आल्यानंतर गणपती बाप्पांचं मंदिर आहे. आता आपण महादेव मंदिराकडे आलेलो आहोत. मंदिर खूप भव्य आहे. त्यामध्ये खूप सारे बदल करण्यात आले आहेत. कलर देखील या मंदिराला करण्यात आला आहे. तीन वर्षात खूप सारे बदल झालेले आहे. हे आहे राम मंदिर. आपण महादेवाचं दर्शन करून आल्यानंतर समोर राम मंदिर आहे. मंदिराच्या मागे इथं दत्त मंदिर आणि हनुमान मंदिर आहे. तर आता दत्त मंदिरामध्ये मी जात आहे. या ठिकाणी साईबाबा आणि सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराज यांची भेट दाखवण्याचा एक प्रयत्न इथे केलेला आहे. आणि अजूनही काही मंदिरांचे कामं चालू आहेत. आणि इथं आहे हनुमानजी मंदिर. इकडं ही आहे गोदावरी नदी. गोदावरी नदी तिकडून ह्या बेटाच्या पलीकडून वाहते, पण जेव्हा सद्गुरू गंगागिरीजी महाराज या ठिकाणी राहत होते तेव्हा या ठिकाणी खूप पशु पक्षी राहायचे. तर तेव्हा या ठिकाणी गोदावरीला पूर आला आणि पूर आल्यामुळे सगळं अस्तव्यस्त झालं होतं. तेव्हा गंगागिरी महाराजांनी या गोदावरीला विनंती केली की तू आम्हाला पोटात घे. तेव्हा ती नदी तिकडं न जाता इकडनं अशी आली आहे. म्हणजे हे बेट एकदम असं कासवाच्या आकारामध्ये आहे. मधी बेट आहे, इकडून पण नदी आहे आणि तिकडच्या बाजूनी पण नदी आहे.
इकडं कीर्तनाचा कार्यक्रम, त्यानंतर अम, पुण्यतिथी असे विविध कार्यक्रम, कीर्तन या ठिकाणी होत असतात. आता इथं काहीतरी बांधकाम चालूच आहे अजून, पण इथं होत असतात. आणि त्यानंतर तिकडं आहे प्रसादालय. पहिले इकडं होतं, आता तिकडं झालं आहे. तर चला बघूया. आणि इकडं आहे गुरुकुल, जिथं सर्व इथं शिकणारे मुलं राहतात. सकाळी सात ते साडेसातपर्यंत चहा असतो, साडेआठ ते साडेनऊपर्यंत नाश्ता आणि दुपारी बारा ते दोनपर्यंत भोजन प्रसाद आणि दुपारी चार ते पाच चहा आणि संध्याकाळी भोजन प्रसाद साडेआठ ते साडेनऊ. निशुल्क प्रसाद इथे मिळत असतो. शिर्डीपासून सरला बेट एक तासाच्या अंतरावरती आहे. अहिल्यानगर, संभाजीनगर, नाशिक असे विविध जिल्ह्यातून लाखो भाविक या ठिकाणी येत असतात. आणि सद्गुरू गंगागिरीजी महाराजांचा सप्ताह दरवर्षी वेगवेगळ्या भागात होत असतो आणि लाखोंच्या संख्येत या ठिकाणी भाविक भक्त येत असतात. गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये या सप्त्याचं नाव दर्ज झालेले आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट नक्की करा. धन्यवाद.